नमस्कार, पुन्हा एकदा सत्य घटनेवर बोलू. माझ्या अनुभवातला ज्योतिषी. काही ज्योतिषी हे फक्त पैशासाठीच ज्योतिषी बनले आहेत असं मला वाटलं. एक वर्षापूर्वी एक अनुभव आला मला की त्या अनुभवामुळे मला असं समजलं की काही ज्योतिषी हे फक्त पैशासाठी सुद्धा ज्योतिषी बनले आहेत. एक वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे. मी माझ्या बहिणीकडे गेलेले आणि त्या ठिकाणी तिच्या काही मैत्रिणी घरी आलेल्या, त्यांच्यामध्ये काहीतरी गप्पा गोष्टी चालू होत्या आणि त्यावेळी त्यांना कुठेतरी एका ज्योतिषाकडे जायचं होतं आणि तो ज्योतिषी होता पनवेलला. त्या गेल्यानंतर मला बहिणीने सांगितलं की त्यांना अशा अशा ठिकाणी जायचं आहे म्हणून. तर मी म्हटलं की मग मी डिटेलमध्ये विचारलं तर तेव्हा तिने मला सांगितलं एका मैत्रिणीकडून तिच्या एक जवळजवळ दोन लाख घेतले. तर मी म्हटलं असं काय त्याने केलं आहे, असं काय त्याने सांगितलं आहे कुंडलीबद्दल? तर मग मी म्हणाले की नेक्स्ट टाईम त्या जेव्हा जातील तेव्हा तू मला सांग, पण माझ्याबद्दल काही इन्फॉर्मेशन देऊ नकोस. मग जेव्हा त्यांना नेक्स्ट टाईम जायचं होतं तेव्हा मला माझ्या बहिणीने सांगितलं की आता त्या जाणार आहेत म्हणून. मग त्यावेळी मी त्यांच्याबरोबर, तिने सांगितलं की माझ्या बहिणीला पण यायचं आहे पण तिच्याबद्दल काही तिथे सांगू नका. आणि त्यावेळी मी त्यांच्याबरोबर तिथे त्या ठिकाणी पोचली. त्या त्यांच्या घरी गेल्या, पोचल्या आणि त्यांनी त्यांची काही जी पूजा वगैरे जे होते ते लगेच त्यांना आतमध्ये घेतल्या घेतल्या त्यांनी ती तयारी करूनच ठेवलेली होती आणि ती त्यांनी त्या दोघींनाही खाली बसवलं आणि ती पूजा त्यांनी स्टार्ट केली. मी बाजूला सोफ्यावर त्यांच्या बसलेली. मी फक्त बघत होती तिथे ते काय करतायत. आणि त्यानंतर त्यांनी त्यांचा स्पीकर चालू केला, स्पीकरवर मंत्र चालू केले आणि हे कंटिन्यू मंत्र हे स्पीकरवरच चालू होते. ते त्यांच्या तोंडून एकही मंत्र बोलत नव्हते. त्यानंतर त्यांचं ते अभिषेक वगैरे ते सगळं सगळं चालू झालं. जवळजवळ अर्धा पाऊण तास झाला त्यांची ती पूजा चालू होती. मग त्यानंतर त्यांनी काही कुंडली वगैरे त्यांची बघितली असेल आणि त्याच्यानंतर त्या कुंडलीमध्ये काहीतरी असे दोष वगैरे आले असतील आणि त्याच्यानुसार त्यांनी काहीतरी वस्तू त्यांना सजेस्ट केले होत केलेल्या होत्या. म्हणजे त्याच्यामध्ये मी पाहिलं की त्या अभिषेक करत असताना दुधाचा अभिषेक त्याला व त्याला करत होते आणि त्याच्यामध्ये काही लॉकेट्स होते, काही अंगठ्या होत्या, तर ह्यांना ते दुधाचा अभिषेक करत होते.
तर यामध्ये त्यांचा अर्धा पाऊण तास पूजेमध्ये गेला. नंतर ते दुधातून व्यवस्थित पुसून वगैरे त्यांनी एका ते जे लॉकेट्स आणि अंगठ्या होत्या त्या त्यांनी पॅक केल्या आणि त्यांच्या हातामध्ये त्यांनी त्या दिल्या. आणि त्याच्यानंतर थोडंसं काही त्यांचं बोलणं वगैरे झालं आणि मग आम्ही बाहेर पडलो. बाहेर पडल्यानंतर मग खाली गेल्यानंतर मी त्यांना विचारलं की ह्या ज्या वस्तू तुम्हाला दिल्या, अंगठ्या आणि लॉकेट्स, तर त्याचे पैसे त्यांनी किती घेतले? तेव्हा त्यांनी सांगितलं की याचे टोटल दोन लाख झाले. तर मग मी विचार करायला लागली की दोन लाख झाले आणि ते जेव्हा त्यांच्याशी बोलणं करत होते, ते जे लॉकेट्सबद्दल वगैरे बोलणं करत होते, तर त्यावेळी ते लॉकेट्स एका प्लास्टिकच्या डब्यामध्ये ठेवलेले होते आणि प्लास्टिकच्या डब्यामध्ये ठेवलेले असताना त्यांनी ते एक आपला टिपॉय असतो, त्या टिपॉयच्या खाली ते प्लास्टिकचा डब्बा होता. म्हणजे एक लॉकेट, मी त्यांना विचारलं की एक लॉकेट कितीला असेल, तर त्यावेळी त्यांनी सांगितलं की एक लॉकेट हे एक पंचवीस किंवा पस्तीस हजाराचं होतं. मग ह्या सगळ्या ज्या लॉकेट्स, अंगठी, म्हणजे त्यांच्या त्या तिच्या मैत्रिणीच्या घरातलं तिच्या मुलीला किंवा मुलाला, नवऱ्याला, असं काही तिघा चौघांना मिळून ते लॉकेट्स आणि अंगठ्या होत्या. मग त्या पस्तीस हजाराच्या, पंचवीस हजाराच्या अशा जे काही लॉकेट्स आणि अंगठ्या होत्या त्या ठेवलेल्या होत्या एका प्लास्टिकच्या, ट्रान्सपरंट प्लास्टिकचा जो एक डब्बा येतो त्याच्यामध्ये ते ठेवलेले होते आणि ते टिपॉयच्या खाली ठेवलेले होते. ते त्यांनी काढले आणि नंतर त्याचा ते अभिषेक वगैरे करायला सुरुवात केले. आणि त्या म्हणजे मी हा विचार केला की एवढे जर ते प्रिशियस होते, एवढे जर ते, आणि कोणालाही आपण उपाय करण्यासाठी म्हणजे आपल्या पत्रिकेमध्ये जर दोष असेल तर एखादी वस्तू आपण उपाय म्हणून देतो तर ती अशीच कुठे ठेवलेली नसते. पहिला तर त्याचा देवाकडे अभिषेक केलेला असतो आणि ती व्यवस्थित एका ठिकाणी जिथे आपले देवघर असतं त्या ठिकाणी ते ठेवलेलं असतं, त्याची पूजा अर्चा केलेली असते. आणि त्याच्यानंतर त्या पूजा पूजा केल्यानंतर, त्या वस्तूंची पूजा करून झाल्यानंतर मग अभिषेक त्याचा झाल्यानंतरच ती वस्तू आपण त्या ज्यांना त्रास हो आहे त्यांच्या कुंडलीमध्ये त्यांना आपण ती देतो. पण ही वस्तू अशी काहीच केलेली नव्हती आणि प्लास्टिकच्या डब्यामध्ये ठेवलेलं त्या त्या लॉकेट्सबरोबर, त्या अंगठ्यांबरोबर अजूनही भरपूर त्यांचा डब्बा पूर्ण भरलेला होता तो.
आणि तिथे ते काढून त्यांनी ते तिथे अभिषेक वगैरे त्यांच्यासमोर केला आणि तो त्यांना दिला. आणि याची अमाऊंट त्यांनी दोन लाख घेतली. म्हणजे तिच्या बहिणीकडून त्यांनी ऑलरेडी दोन लाखाचे लॉकेट्स दिलेले होते आणि दुसरी तिची बहीण आली, तिलासुद्धा त्यांनी हे दोन लाखाचे लॉकेट्स दिले. म्हणजे एवढं त्या लॉकेट्समध्ये, म्हणजे मी त्यावेळी कन्फ्यूज होती की त्या लॉकेट्समुळे त्यांच्या कुंडलीमध्ये जे काही दोष आहेत ते चेंज होणार होते का? मला हेच बघायला जायचं होतं की ते नेमकं काय करतात आणि हे दोन लाख कसले घेतलेत. मग मग तेव्हा मला त्यांनी खाली गेल्यानंतर हे जे सांगितलं की दोन लाख त्यांनी घेतलेत, तर मग मी त्यांना म्हटलं की हे तुम्हाला बरोबर वाटतंय का? तुम्ही हे दोन लाख दिलेत हे तुम्हाला बरोबर वाटलं? मग मग त्याच्यातली एक जण जी होती तिने मला सांगितलं. मी म्हटलं हे कुंडलीमध्ये जे काही लिहिलेलं असतं तर हे कुठल्याही वस्तू किंवा अंगठी किंवा लॉकेट घातल्याने तुमचा दोष कुंडलीतला बरा होणार आहे का? मी म्हटलं, मग त्यावेळी म्हटलं की मी सुद्धा एक ज्योतिषी आहे. आत्तापर्यंतच्या एक्सपिरियन्समध्ये म्हणजे जवळजवळ पंचवीस वर्षाच्या एक्सपिरियन्समध्ये मला असं तर कधी कोणाचं जाणवलं नाही की कुठली वस्तू दिल्यानंतर त्यांचे दोष हे गायब झाले म्हणून. हां, आपल्या कर्माने ते जे दोष मिळत असतात ते आपल्या कर्मानेच मिळत असतात. आपल्या पूर्वजन्मात आपण ज्या काही चांगल्या गोष्टी केलेल्या असतील, चांगलं कर्म केलेलं असेल आणि वाईट कर्म केलेलं असेल, तर त्याप्रमाणे आपल्याला त्या घटना ह्या जन्मामध्ये आपल्याला भोगाव्या लागतात. आणि ते कर्म जे आपण केलेलं आहे ते कर्म आपण ह्या वस्तू घातल्यानंतर चेंज होणार आहे का? जे आपल्या विधिलिखित आपला जन्म झाला त्यावेळी आपली जी चौकट कुंडलीची तयार झाली, जो छाप आला आपल्या कुंडलीचा, तो कोणीही ज्योतिषी चेंज नाही करू शकत. आणि त्यांनी जे अंगठ्या दिल्या दोन लाखाच्या अंगठ्या, म्हणजे हिचे दोन लाख हिचे दोन लाख, टोटल चार लाखाला त्यां त्या ज्योतिषाने त्यांना गंडा घातला. आणि हीच पद्धत जर मी माझ्या या पंचवीस वर्षाच्या ह्या ज्योतिषशास्त्राच्या प्रवासामध्ये जर मी केली असती, एवढ्यामध्ये माझे बंगल्यावर बंगले असले असते. पण ह्या गोष्टी आपल्याला आम्हाला कधीच पटल्या नाही. म्हणजे ह्या गोष्टी मला कधीच पटल्या नाही की अशा प्रकारे कोणाच्या खिशामध्ये हात घालून एवढे पैसे काढून घेणं हे आपल्याला कधीच पटणारही नाही. त्यामुळे हे जे काही घडलं ते मला एकदम धक्कादायक होतं की असेही ज्योतिषी असतात.
उपाययोजना सांगण्यासाठी किंवा ह्या या दगडामध्ये काहीच नाही आहे, त्या दगडाने त्यांचे दोष चेंज होणारे नाही आहेत आणि ते दगड हातामध्ये दिल्या देऊन तुम्ही त्यांचे दोष चेंज करणार आहेत. त्याच्यापेक्षा त्यांना जे खरी उपाययोजना आहे ती त्यांनी सांगितली पाहिजे होती. पण तोंडून ॲडवाईस देऊन जी खरी उपाययोजना आहे, सल्ला देणं आहे, त्याच्यावर त्यांना ते पैसे मिळाले नसते कदाचित. म्हणून त्यांनी त्या वस्तू त्यांच्या हातामध्ये ठेवल्या आणि त्या वस्तूचे पैसे त्यांनी एवढे सांगितले. आता ह्या गोष्टीला जवळजवळ एक दीड वर्ष उलटलं असेल, एक वर्ष तरी उलटलं असेल. पण हा ही जी घटना बघितल्यानंतर मला एक धक्का वाटला. तर माझ्या बहिणीने पण म्हटलं मला की तू का नाही असं करत? मी म्हटलं मला नाही जमणार हे, मला कधीच जमणार नाही हे अशा प्रकारचं काम. कारण ज्या काही कुंडली बनवण्याची जी कुंडली आम्ही जी बनवतो ती काही म्हणून असं धंदा म्हणून नाही करत आहेत ना ते. एक देवाने काहीतरी एक गॉड गिफ्ट दिलेलं आहे, हे गिफ्ट आहे. ज्योतिषशास्त्र बनणं म्हणजे एक गूढशास्त्र आहे. गूढशास्त्र कोणीही नाही शिकू शकत आणि जे शिकतात त्यांना ही सुद्धा कला माहिती पाहिजे की आपण एखाद्या जर कुंडलीमध्ये काही प्रॉब्लेम्स आहेत तर ते प्रॉब्लेम्स आपण कशा प्रकारे सॉल्व्ह करायचे. एवढे दोन दोन तीन तीन लाख घेऊन तीन तीन लाख घेऊन त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही आहेत हे एका ज्योतिषाला सुद्धा माहिती असतं. याच्यासाठी हां, खरंच जर त्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये काही दोष आहेत तर ते चेंजही होतात. ज्याप्रमाणे मी माझ्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, मुलांच्या पत्रिकेमध्ये जर काही असे दोष असतील तर आई वडील त्या मुलांसाठी प्रार्थना करून, आई खास करून त्या मुलांसाठी प्रार्थना करून ते चेंज करू शकते, त्यांचे कर्म ती चेंज करू शकते. पण अशा प्रकारे ह्या वस्तू, अशा प्रकारे हे लॉकेट्स आणि अंगठ्या देऊन अशा लोकांना फसवणं हे खरंच काही ज्योतिषांनी बंद केलं पाहिजे. हे फक्त एक मनाची शांती झाली, पण त्या मनाच्या शांतीसाठी मला यावर माझ्या काही व्यक्तीने असंही उत्तर दिलं की मग काय करायचं, त्या व्यक्तीच्या लाईफमध्ये खूप उथलपुथल चालू आहे, टेन्शन चालू आहे, धंद्या धंदा चालत नाही आहे, व्यवसायामध्ये प्रॉब्लेम्स येत आहेत, पैसे येत नाही आहेत. मग पैसे येत नाही आहेत म्हणून तुम्ही ही पंचवीस तीस हजाराची अंगठी घातल्यानंतर तुम्हाला लगेच पैसे येणं चालू होणार आहे का? मग काय करायचं? मग ती व्यक्ती थांबत पण नाही ना, म्हणजे ती व्यक्ती आमचं ऐकत पण नाही ना. म्हणजे तुम्ही पंचवीस हजार दिल्यानंतर त्याने अंगठी घातल्यानंतर तो थांबणार आणि त्याला लगेच दुसऱ्या दिवशी पैसा यायला चालू होणार, असं नाही आहे ना. मग तेच पंचवीस हजार तुम्हाला जर चांगलं कर्मच करायचं आणि हे जे कर्म तुम्हाला जे धंद्यामध्ये लॉस होतोय, काय होतोय, त्याचा मी एक वेगळा व्हिडिओ बनवेन की हे कशामुळे होतं.
हे दोष आपल्याला कशामुळे लागतात त्याचा एक मोठा व्हिडिओ बनेल. आता ह्या व्हिडिओमध्ये मी हे सगळं नाही सांगत, फक्त मी हाच एक सांगते की हे दोष कशामुळे होतात, काय असतं आणि ते दोष आपण घालवूही शकतो. पण हे असे वस्तू देऊन, वस्तू घालून, लॉकेट घालून हे कर्म आपलं आपण पुसू शकत नाही. आपण आपलं हे कर्म डिलीट करू शकत नाही. आपण आपलं कर्म डिलीट करू शकतो, पण ते एका वेगळ्या पद्धतीमध्ये डिलीट करू शकतो. कारण हे जे आपण भोगत असतो, आपल्याला जे प्रॉब्लेम्स आलेले असतात ते काही आपण आपल्या पूर्वजन्मात केलेले असतात आणि तेच फळ आपल्याला आता ह्यावेळी भोगावं लागतं. त्याचा एक व्हिडिओ मी सेपरेट बनवेन, त्यावेळी तुम्ही त्या व्हिडिओमध्ये व्यवस्थित डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगेन की हे काय असतं, कसं असतं आणि आपण ते कसं डिलीट करू शकतो. पण मी आत्तापर्यंतच्या माझ्या ह्या ज्योतिषशास्त्राच्या प्रवासामध्ये कधीच कोणाला अशा प्रकारच्या वस्तू दिलेल्या नाहीत. जी रियालिटी आहे तीच रियालिटी आहे. कर्म आहे, तुम्ही केलेलं कर्म आहे, ते तुमच्या पत्रिकेमध्ये छापून आलेलं आहे आणि ते कर्म तुम्हाला ह्या तुमच्या प्रेझेंट लाईफमध्ये भोगायचं आहे. जर ते भोगायचं नसेल तर त्याच्यासाठी वेगळ्या उपाययोजना आहेत. हे पैसे खर्च करून तुम्हाला तुमचं कर्म डिलीट करता येत नाही. आणि हे जेव्हा त्या ज्योतिषशास्त्राचं मी पाहिलं तर मला एकदम राग आला त्या ज्योतिषशास्त्रात. मग त्यावेळी मी विचार केला की काही ज्योतिषी हे असेही असतात, फक्त पैसा कमवण्यासाठी ज्योतिषी झाले आहेत ते. मी तिला व्यवस्थित डिटेलमध्ये सांगितलं की हे असं नसतं, एवढे पैसे कोणीच घेत नाही आणि घेतले, जो घेणारा असतो तो मला वाटत नाही तो खरा ज्योतिषी आहे. फक्त पोट भरण्याचे हे धंदे झाले. मग अशा लोकांचे जे असतात ते मग पोट भरण्याचे धंदे, आणि त्या ज्योतिषाला सुद्धा ते नंतर त्याचं फळ मिळणार आहे. कारण हे अशा प्रकारे कधीही आपण ज्योतिषशास्त्र करत नाही. अशा प्रकारे आपण कोणालाही फसवू शकत नाही. आपल्याकडे लोक त्यांचं दुःख घेऊन येतात, त्यांना प्रॉब्लेम्स असतात, त्यामुळे ते कुंडली डिस्कस करतात. त्यांच्याकडे पैसा पडलेला असतो म्हणून कोणीही ज्योतिषाकडे जात नाही. प्रॉब्लेम्स असतात त्यावेळी एखादी व्यक्ती ज्योतिषाकडे येते, टेन्समध्ये असते, आपल्याला काहीच सुचत नाही आहे, तेव्हा ती व्यक्ती आपल्याकडे येते आणि आपण हे फसवाफसवीचे धंदे करायचे त्यांच्याकडे. तेव्हा मी तिला म्हटलं की तुमच्या हातात पण आहे, तुमचं कर्म डिलीट करणं हे तुमच्या हातात आहे. तुम्ही हे दोन लाख दिल्यानंतर तुम्ही तुमचं कर्म पुसणार आहे का?
मी म्हटलं मेडिटेशन करा, मेडिटेशनमध्ये तुम्ही ध्यान ध्यान लावा, तुमचं काय कर्म झालं असेल किंवा जे काय मेडिटेशन करा तुम्ही. रेकीमध्ये भरपूर काय आपण असं आहे की त्याच्यामध्ये आपण आपले कर्म जे आहेत ते डिलीट करू शकतो. तेही मी नंतर आपल्या व्हिडिओमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेन. पण हा प्रकार जो पाहिला, अशा प्रकारचा प्रकार मी अवेअरनेससाठी हा खरं तर हा व्हिडिओ बनवलेला आहे की अशा प्रकारे जर कोणालाही कोणीही ज्योतिषाने जर असे पैसे भडीमार मागितला तर कृपया करून देऊ नका. तुमच्या कुंडलीमध्ये तो ज्योतिषी चेंज करू शकत नाही. किंवा काही आता मी असे बघितले, काही नाडीशास्त्रातले ज्योतिषी पाहिले तर ते सुद्धा असे सांगतात की आम्ही तुमच्यासाठी पूजा करू आणि त्या पूजेमध्ये तुमचं जे काही वाईट वगैरे होणार आहे तर ते आम्ही घालवण्याचा साठी आम्ही पूजा करू. पण तीच पूजा तुम्ही करू शकता, तुमचं कर्म तो डिलीट नाही करू शकत. तुमचं कर्म तुम्ही केलेलं आहे, चांगलं किंवा वाईट. चांगलं केलेलं कर्म असेल तर तुम्हाला ह्या जन्मामध्ये चांगलंच फळ त्याचं मिळणार आहे आणि वाईट कर्माचं फळ तुम्हाला ह्या कर जन्मामध्ये वाईटच मिळणार आहे. मग ते जे तुम्ही गेल्या वेळी वाईट कर्म केलेलं आहे ते या जन्मात तुम्हाला भोगावंच लागणार आहे. मग त्या नाडीशास्त्रवाल्याने पूजा केल्यानंतर तुमचं कर्म तो डिलीट करणार आहे. पुन्हा त्या पूजेसाठी सुद्धा तुम्हाला साठ सत्तर हजार द्यावे लागणार आहेत. ते नाडीशास्त्रवाले सुद्धा तुमच्याकडून काही सात हजार, मग पहिल्या पूजेला सात हजार, दुसऱ्या पूजेला आठ हजार, मग दुसऱ्या पूजेला दहा हजार, असे करून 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 साठ सत्तर हजार ते तुमच्याकडून घेतात. कृपया करून तुमच्या कुंडलीमध्ये जर असे काही योग असतील, कोणी ज्योतिषाने जर तुम्हाला सांगितलेलं असेल की तुमच्या पत्रिकेत असे असे योग आहेत, म्हणजे जे चांगले नाही आहेत योग, मग त्यावेळी खचून जाऊ नका. तुम्हीच तुमचे योग जे बॅड योग आहेत, जे खराब योग आहेत ते चेंज करू शकता. दुसरा कुठलाही व्यक्ती चेंज करू शकत नाही. ज्योतिषशास्त्र, ज्योतिषामध्ये फक्त आम्ही वाचण्याचंच काम करतो. मी माझ्या गेल्या व्हिडिओमध्ये पण तेच सांगितलेलं आहे की आम्ही मीडिएटर आहोत, आम्ही देव नाही, आम्ही फक्त मीडिएटर आहोत. आम्ही जे तुमच्या पत्रिकेत आहे ते आम्ही त्याचा अभ्यास केलेला आहे, ते फक्त आम्ही तुमच्या पत्रिकेतलं वाचण्याचं काम करतो आणि तुम्हाला सांगण्याचं काम करतो की असं असं तुमच्या पत्रिकेमध्ये आहे, ह्या ह्या टायमिंगला घडणारं आहे, तर त्यावेळी अवेअर राहा, काळजी घ्या. म्हणजे जिथे शंभर टक्के ती घटना घडणारी जर असेल तर त्याची तीव्रता जी आहे ती कमी होऊ शकते किंवा त्याच्यावर तुम्ही अजून काही उपाययोजना करू शकता. म्हणजे जिथे एखाद्या मुलीचं लग्न होणार असेल तर त्यावेळी त्या ठिकाणी तुम्ही एखादा मुलगा जर बघणार असाल तर तुम्ही आंधळेपणाने जेव्हा तुम्ही मुलं बघाल तर त्यावेळी तुम्ही तुम्हाला कळ अगोदरच कळलं आहे की त्या मुलीच्या पत्रिकेत असा असा योग आहे, आत्महत्येचा योग आहे. मग तो योग तुम्हाला ज्योतिषाने सांगितला आहे की असा असा योग आहे लग्नानंतर. मग त्यावेळी तुम्ही त्या मुलाची पत्रिका अगदी काटेकोरपणे बघाल. म्हणजे हे तुम्हाला एका ज्योतिषाने अवेअर केलेलं आहे की अशा अशा प्रकारचा योग आहे, त्यामुळे तिचं लग्न काळजीपूर्वक करा. जो होणारा नवरा असेल त्याची पत्रिका काळजीपूर्वक बघा. कारण असे प्रकार भरपूर आपल्याला ऐकायला मिळतात की लग्न झाल्यानंतर नवऱ्यानेच बायकोचा खून केला, बायकोनेच नवऱ्याचा खून केला. मग हे सगळे जे प्रकार होतात, मग त्यावेळी लग्न जमवताना एकमेकांच्या पत्रिका बघा. मग त्यावेळी त्यांचं जुळतं नाही जुळत, कशा प्रकारे जुळतं. काही ज्योतिषी तर असेही सांगतात छत्तीस, म्हणजे प्रत्येक प्रत्येकाला असंच माहिती आहे छत्तीस गुण जमले तर चांगलं. छत्तीस तर छत्तीस गुण कोणाचे जमतच नाहीत पहिली गोष्ट. आणि त्याच्यामध्ये सुद्धा त्याच्यासाठी सुद्धा मी एक वेगळा सेपरेट व्हिडिओ बनवेन की तुम्ही वधू आणि वर, मुलाची आणि मुलाची मुलीची पत्रिका कशी जमवाल, म्हणजे त्याच्यामध्ये कुठले पॉईंट हे महत्त्वाचे असतात, त्याच्यामुळे तुम्ही त्यांचं लग्न जमवू शकता. छत्तीस ग गुण जमवायची गरजच नाही. काही असे एक दहा बारा गुण असे आहेत की ते गुण जमले तर तुम्ही लग्न लावून देऊ शकता, त्यांचं कोणी काही वाकडं करू शकत नाही. मग हा जो अनुभव होता तो तुम्हाला अवेअर करण्यासाठी मी एक हा व्हिडिओ बनवलेला आहे की अशा प्रकारचा जो ज्योति जो अजूनही माझ्या डोक्यात बसलेला आहे, अजूनही तो जो ज्योतिषी आहे तो हाच प्रकार करत असेल, पनवेलच्या ठिकाणी आहे तो. आता मी काही जास्त सगळी काही डिटेल देऊ देणार नाही आहे, मला काय कोणाचं काय जास्त काय हे काय करायचं नाही आहे, त्याचं कर्म त्याच्याकडे. फक्त एवढंच आहे की त्याच्याकडे जाणारी जी व्यक्ती असेल त्याच्यानंतर मी सुद्धा माझी कुंडली बघण्यासाठी म्हणून मी त्यांना सांगितलं की माझी पण कुंडली बघायची आहे. त्यांनी माझी कुंडलीसुद्धा पाहिली, माझ्या पत्रिकेमधले योग त्यांनी सांगितले, मला काही उपाय वगैरे सांगितले आणि त्या उपायामध्ये त्यांनी पुन्हा मला ती अंगठी सजेस्ट केली. त्यांनी सांगितलं की तुम्हाला असा असा बारावा गुरु आहे, त्याच्यामुळे तुम्हाला अशी अशी अंगठी घालावी लागेल. तेव्हा मी विचार केला की आले हे पुन्हा अंगठीवर. अंगठी कितीला? तर पंचवीस हजार.
म्हणजे मलासुद्धा त्यांनी तेच सांगितलं की पंचवीस म्हणजे माझ्याकडून पुन्हा पंचवीस हजार, फीस एक वेगळी. फीस त्यांनी कितीतरी सांगितलेली, एक एक हजार का दीड हजार त्यांची फीस सांगितलेली आणि त्याच्यावर प्रश्न जर वाढत गेले तर त्या प्रश्नानुसार अजून फीस वाढणार आणि अंगठीचे पंचवीस हजार वेगळे. म्हणजे एका क्लायंटकडून एक पंचवीस तीस हजारापर्यंत ते काढत होते. दुसरी एक व्यक्ती गेली, त्या व्यक्तीलासुद्धा त्या व्यक्तीच्या सुद्धा बिझनेसमध्ये त्याला काही प्रॉब्लेम्स येत होते. एक दोन वर्षापासून बिझनेसमध्ये लॉस जात होता, त्यामुळे त्या व्यक्तीला सुद्धा त्यांनी अंगठी सजेस्ट केली. तिच्या मैत्रिणीच्या नवऱ्याला अंगठी सजेस्ट केली आणि ती पंधरा हजाराची अंगठी त्यांनी घेतलीसुद्धा. म्हणजे बिझनेसमध्ये लॉस होतो आहे, पैसा कमी आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही अजून पंधरा हजार त्याला देऊन पण आलात. फीस एक दीड दोन दोन तीन हजाराची आणि हे पंधरा हजार म्हणजे अठरा एकोणीस हजार पकडा, वीस हजार तुमचे तिथे तुम्ही घालवून आलात. म्हणजे ज्योतिषाकडे जाणं म्हणजे पैसे गमावून येणं. मी सुद्धा एक ज्योतिषी आहे आणि मी सडेतोडपणे हे सांगते, पण मी माझ्या ज्योतिषशास्त्राच्या प्रवासामध्ये असा प्रकार मी नाही केलेला आहे. माझ्या पत्रिकेची जी फीस आहे ती फीस मी घेते, तुमच्या पत्रिकेतला योग जो आहे तो सांगते आणि त्यांना सांगते शांत बसा, फक्त तेवढा पिरियड शांत बसा, कोणीही याच्यामध्ये काहीही करू शकत नाही. मी स्पष्ट बोलते, माझा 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 स्वभाव आहे की मी स्प जे आहे सायंटिफिकली जे रिझन आहे ते सांगायचं. कोणी याच्यामध्ये मी मीडिएटरचं काम करते, मी वाचून दाखवली तुमची पत्रिका, मी देव नाही आहे की हा असा योग आहे, काही मृत्यू आहे तर मी चेंज करणार, मी डिलीट करणार तुमचा मृत्यू, मी नाही करू शकत डिलीट. हां, पण माझ्याकडे दुसरी एक कला आहे, त्याच्यामध्ये मी तुमच्यासाठी तुम्हालाच घेऊन ते डिलीट करून देऊ शकते. तो एक वेगळा पार्ट आहे, त्याच्यासाठी मी एक वेगळा व्हिडिओ बनवेन, तो एक वेगळा पार्ट आहे. पण ज्योतिषशास्त्रामध्ये कोणीही काही तुमच्या पत्रिकेत डिलीट करू शकत नाही. म्हणजे असा तो जो एक व्यक्ती पाहिला मी ज्योतिषी, तर त्या व्यक्तीच्या कर्माने मला असं वाटतं की त्याचं जे कर्म आहे ते त्याला नंतर भोगावं लागेल. कारण ज्योतिषी हा असा नसतो. आपल्याकडे एखादी व्यक्ती खूप आशेने येते की माझ्या पत्रिकेत जे प्रॉब्लेम्स आहेत ते काही यांच्याकडे गेल्यानंतर सॉल्व्ह होतील. सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न आपण कशाही प्रकारे त्यांच्याकडे काय आपल्याकडे काय उपाययोजना आहेत त्या उपाययोजना आपण सांगतो त्यांना.
पण पैशाचा भडीमार घेऊन त्यांच्या खिशातले पैसे काढून अशी उपाययोजना कधीच नसते. साधी सोपी उपाययोजना असते. आपलं कर्म आहे, ते कर्म आपल्याला त्याच्यामध्ये आलेलं आहे आणि कर्म एक दोन लाख दिल्यानंतर देव कधी लाच घेत नाही. तुम्ही दोघे देवाला एक लाख दिले, दोन लाख दिले आणि देव म्हणाला की चला मी तुमचा मृत्यू आता टळवतो, तुम्हाला आता मृत्यू येणार नाही, तुम्हाला आता हे प्रॉब्लेम्स येणार नाही, असं नाही ना. असं देव कधी करतो का? तुम्हाला जे तुमची घटना, तुम्ही जे पाप केलेलं आहे त्या पापाचं तुम्हाला ह्या जन्मामध्ये तुम्हाला ते पाप भोगायचंच आहे. कारण गेल्या जन्मात तुम्ही काहीतरी कोणाबरोबर तरी वाईट वागलेला आहात, कोणाबरोबर तरी दुष्कर्म केलेला आहात, त्याच्यामुळे ते दुष्कर्म तुम्हाला कोणीतरी ह्या जन्मात तुमच्याबरोबर करणारच आहे. हे साधं सोपं गणित आहे. म्हणून माणसाने नेहमी हा विचार करायचा की मला जर माझं कर्म डिलीट करायचं असेल, मला ह्या जन्मात हा प्रॉब्लेम का येतोय? जर मला ह्या जन्मात काहीतरी प्रॉब्लेम आला आहे याचाच अर्थ मी गेल्या जन्मात काहीतरी कोणाचं तरी प्रॉब्लेम, कोणासाठी तरी मी प्रॉब्लेम झालेलो होतो, कोणाला तरी मी त्रास दिलेला होता आणि तो त्रास मला ह्या जन्मात भोगावा लागतोय आणि तो भोगावा लागणारच आहे. म्हणून फक्त एवढंच मी सांगते की अशा प्रकारच्या दो ज्योतिषांकडे जाऊ नका जे फक्त तुम्हाला पैशाची, पैसे ज्याने भडीमार तुम्हाला सांगितला त्या ज्योतिषाला नमस्कार करायचा आणि बाहेर पडायचं. हां, खरोखरच कुठल्या ज्योतिषाने जर तुम्हाला तुमची पत्रिका बघितली, काही चांगले योग आहेत तर पत्रिका चांगली आहे, खूप छान आहे. वाईट काही दोष असतील तर असे असे दोष आहेत, ह्या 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 पिरियडमध्ये थोडंसं शांत बसा. माझ्याकडून तरी हेच प्रेडिक्शन येतं की तेवढा पिरियड आहे, स्वतःला शांत ठेवा, देवाची पूजा करा, जे काही तुमच्या हातून चांगलं कर्म घडत घडेल ते चांगलं कर्म करा. कुठल्या प्राण्यांना, मुक्या प्राण्यांना जेवण द्या. काही ओल्ड असतात, म्हातारे असतात, त्यांना त्यांची सेवा करा. याच्यामध्येच तुमचं ते कर्म डिलीट होणार आहे. तुम्ही मंदिरात जाणार, मंदिरामध्ये दानपेटीमध्ये ते पैसे टाकणार, ते पैसे कोणाच्या खिशात जात आहेत, काय जात आहेत ते माहीत नाही ना तुम्हाला. मग तेच पैसे तिथे जर कोणी मुका प्राणी असेल तर त्या प्राण्याला खायला द्या.
कोणी भुकेलेलं असेल तिकडे, त्या भुकेलेल्यांना खायला द्या. तिथे कामगार काम करत असतात, उन्हामध्ये ते बिचारे काम करत असतात, त्यांना खायला द्या. कोणीही तुम्हाला जर अशी व्यक्ती रस्त्यावर कुठे दिसली तर त्यांना मदत करा ना तुम्हीही. अशाने तुमची ही कर्म डिलीट होणार आहेत. देवही बघतो की ही ह्या व्यक्तीचं कर्म ह्या व्यक्तीने गेल्या कर गेल्या जन्मात खराब केलेलं आहे, ह्याला ह्या जन्मात पनिशमेंट मिळणार आहे, पण हा ह्या जन्मामध्ये खूप चांगलं काम करतोय, तो लोकांची सेवा करतोय, तो गरिबांना मदत करतोय, तो भुकेलेल्यांना जेवण देतोय, मुक्या प्राण्यांना जेवण देतोय. मग अशा ठिकाणी त्याची कर्म इथे तो स्वतःच्याच हाताने पुसतोय. दुष्कर्म झालेली असतात ती पुसतोय. म्हणजे लोकांना हे गणित समजत नाही. लोक देवळात जाऊन पैसे देतात आणि ह्या अशा ठिकाणी हे लॉकेट घालणं, अंगठ्या घालणं, ह्याच्याने तुमची दुष्कर्म पापं डिलीट होत नाहीत. हा अवेअरनेससाठी व्हिडिओ बनवलेला होता. कृपया करून अशा प्रकारच्या ज्योतिषांकडे जाऊ नका. आणि तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर मला नक्कीच कमेंट्समध्ये सांगा, त्याची उत्तरं मी नक्कीच देईन. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपण ही जी केलेली गेल्या जन्मात केलेली जी पापं आहेत, आपल्याकडून घडली, नकळत घडली असतील, पण त्या कर्माची फळं आपल्या ह्या जन्मात जेव्हा येतात, वाईट योग असतात, मग ते योग आपण कसे डिलीट करू शकतो, व्हिडिओमध्ये डिटेल्समध्ये इन्फॉर्मेशन देईन, ती नक्कीच पहा. आतासाठी धन्यवाद.